आज आपण जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणी कुकरमध्ये कशी बनवायची ती पाहूयात. अर्धा किलो chicken स्वच्छ करून घेतलंय. यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि दही घालून चिकनच्या प्रत्येक पीसला चोळून लावायचं. आता हे chicken मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवायचं. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर यातील सगळं पाणी बाजूला काढून घ्यायचं. गॅसवरती कुकर गरम झाला की यामध्ये तेल घालून यामध्ये कांदा चांगला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. तळलेला कांदा बाजूला काढून घ्यायचा. शिल्लक तेलामध्ये खडे मसाले घालून चांगले भाजून घ्यायचे. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा, जिरे घालायचे, हिरवी मिरची घालायची, चांगली परतवून घ्यायची. आता मॅरिनेट केलेलं chicken घालायचं. गॅस लहान करून 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. आता कसुरी मेथी घालायची. आता यावरती तांदळाचा थर देऊन घ्यायचा आहे. पूर्ण व्हिडिओ रिलेटेड व्हिडिओमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, पाहू शकता. तळलेला कांदा घालायचा, पुदिना घालायचा, लिंबाचा रस घालायचा, मीठ घालायचं, पाणी घालून घ्यायचं, तूप घालायचं आणि गरम मसाला घालून घ्यायचा. एकसारखं मिक्स करायचं. झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करायच्या. गरमागरम चिकन बिर्याणी खाण्यासाठी.